नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे नागरी सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुरीसाठी पहिली फवारणी सर्वात जबरदस्त आणि प्रभावशाली या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये तुमच्या तुरीवरचे सर्व रोग पुढचे दोन महिने तर जाणारच आहेत, तरी सुद्धा तुरीची वाढ जी होणार ती जोमदार होणार आहे, फुटवे सुद्धा जोरदार लागणार आहेत. काय ही फवारणी आणि किती प्रमाण वापरायचे, कोणते औषध वापरले, नक्की या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवातीला तुरीच्या <coughs> तुरीवर कुठल्याही प्रकारचे जास्त मोठ्या प्रमाणात रोग नसतात. जास्त करून तुरीवर सुरुवातीच्या काळामध्ये असं तुम्ही बघू शकता, पान कुरतडलेलं कुठेतरी दिसणार आहे. हा जो रोग असतो हा मित्रांनो थायमेक्टोझॉन घटक जो असतो कीटकनाशक यांनी जातो. म्हणजे तुरीवरची सुरुवातीच्या काळामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे जे रोग आहेत किंवा फुलकिडी असेल, मुळामधला रोग असेल किंवा खोडाचा रोग असेल, हा सर्व काही आजार जो आहे किंवा जो कीटक आहे ते सर्व काही कीटक ह्या थायमेक्टोझॉन घटकनी मरतात. आपल्याला शंभर टक्के हेच घटक घ्यायचे, दुसरं कंटेंट तुरीला सुरुवातीला घ्यायचं नाही. हाय पॉवर फवारणी कधी पण टाळायची. जेमतेम सुरुवातीची तुरी जी फवारणी घेणार आपण पहिली ही तीस दिवसाच्या आतमध्ये घेणार आहेत आणि हीच फवारणी घेतल्यानंतरच मित्रांनो तुम्हाला एक पंधरा क्विंटल ते अठरा क्विंटलपर्यंत जो उतारा मी आपण टार्गेट धरलेला आहे यावर्षी ते मिळणार आहे. तर आता मी तुम्हाला कीटकनाशकाबद्दल माहिती सांगतो जरा डिटेलमध्ये. थायमेक्टोझॉनच काय घ्यायचे, मार्केटमध्ये सुरुवातीला गॅस पॉयझन पण भरपूर आहेत, म्हणजे प्रोफेनोफॉस आहे, सायपरमिथिन आहे, क्लोरोपायरिफॉस आहे, किंवा काही जण आलिका घेतात, काही जण ॲक्ट्रा वापरतात. मार्केटमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कुठलं मित्रांनो, कुठल्याही कंपनीचं घ्या. सायजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा नावाने भेटतं, टाटाचं थायो भेटतं, टॉपस्टार नावाने भेटतं. तुम्ही घ्यायचं फक्त थायमेक्टोझॉन पंचवीस टक्के डब्ल्यू जी, कंटेंट कोणचा असो. आता हे माझ्या हातामध्ये आहे ट्रॅक्टर बँडचा ॲरो कंप ॲरो आहे. अतिशय एकदम कमी खर्चामध्ये, म्हणजे जवळजवळ हे हजार रुपयाला आपल्याला दहा बारा एकरची फवारणी करून जातं, शंभर रुपयालाच तुम्हाला पडेल. आणि प्रति एकरला एक चार ते सहा पंप ठेवायचे, जास्तीत जास्त सहा पंप, कमीत कमी चार पंप. सुरुवातीला जास्त पंप फवारायची गरज नाही, तूर एकदम वाढ कमी आहे. तर मित्रांनो याच्यामुळे तुमच्या झाडाच्या मुळातला रोग आहे आणि खोडावरचा रोग जो पण काही असणार आहे तो सर्व काही या थायमेक्टोझॉन घटकनी जाणार आहे. सर्व प्रकारचे थ्रिप्स थ्रिप्स सुरुवातीला हा थ्रिप्सचाच आजार असतो, म्हणजे माशाचा, डासाचा, कीटकांचा आजार सुरुवातीला पिकावर असतो. आळीचा प्रादुर्भाव हा सुरुवातीला नसतो, त्याच्यामुळे आळी असलेले कीटकनाशक तुम्ही टाळायचे, म्हणजे इमॅमॅक्टिन तुम्ही टाळायचे, अँप्लिगो टाळायचे, क्लिओनाट्रिपॉल किंवा कोराजन नावाने भेटतं अशी हाय पॉवरची कीटकनाशक पहिल्या तीस दिवसामध्ये शिफारस नाही तुरीसाठी. आणि तुम्ही घ्यायचं सुद्धा नाही, दुकानदाराच्या बोलपत्राला बळी पडायचं नाही. कीटकनाशकाबद्दलचा विषय तुमचा क्लिअर झाला. याचं प्रमाण किती वापरायचं तर पर ग्रॅम तुम्ही वापरायचं एक लिटरला, म्हणजे तुमचा पंप पंधरा लिटरचा असेल तर तुम्ही पंधरा ग्रॅम वापरायचे, वीस लिटरचा असेल तर वीस ग्रॅम वापरायचे. एक ग्रॅमच्या वर तुम्ही जास्त टाकू नका, झालं तर कमी टाका, काही अडचण नाही. जास्त रोगामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त कधी पण सांगतोय, एवढं लक्षात ठेवा. आता बुरशी मित्रांनो, आता आपल्या इकडे तर मराठवाड्यामध्ये आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर काय पाऊस नाही मागच्या तीन आठवड्यापासून, त्यामुळे बुरशीचा तर विशेष नाही. पण काही शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर पाऊस झाला, म्हणजे विदर्भाच्या त्या साईडला, तर तुम्ही बुरशी नाशक म्हणून एकदम कमी पॉवरचं भारी कंटेंट असलेलं म्हणजे थायपोनिमिथेल वगैरे अशा एवढ्या भारी तुम्ही कीटक बुरशीनाशक वापरायचं नाही. बुरशीनाशकामध्ये फक्त साप घ्यायचे, कार्बोनिझम बारा टक्के आणि मॅन्कोझिम जे आहे ते त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये फक्त साप कंटेंट असलेले घ्यायचे. बाजारामध्ये तुम्हाला कोणत्या नावाने भेटेल, साप घेऊ शकतात, कमी रेटमध्ये बसतं. आणि त्याचं प्रमाण मात्र पंधरा ते <clears throat> पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम ठेवायचे, ते सुद्धा लिटरला दोन ग्रॅम वापरायचे. कशामुळे वापरायचे बुरशीनाशक? सुरुवातीला पानं करपल्यासारखे दिसणार, त्याच्यानंतर ठिपके किंवा सड, म्हणजे हे सडणं वगैरे जे दिसतं का झाड पूर्ण मुळापासून वगैरे, सुरुवातीला रोग नसतात तुरीवर एवढे बुरशीचे. बुरशीचे प्रादुर्भाव हे नंतर चालू होतात, फुल तूर तूर जी असते फुलामध्ये त्या स्टेजला जाते त्यावेळेस. पण आपण सुरुवातीला जर साप फवारलं तर पानामधली जेवढी पण बुरशी वगैरे आहे ती सर्व काही नाहीशी होणार आहे आणि खोडाला जे पण काही आजार आहे ते सुद्धा तुरीवरचे जाणार आहे. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे. त्याच्यानंतर मित्रांनो टॉनिक कोणतं वापरायचे? बाजारामध्ये दहा प्रकारचे शंभर प्रकारचे टॉनिक आहेत. तुम्ही अजिबात टॉनिक बायोविटा किंवा सागरिका सोडता अतिरिक्त कोणतंही टॉनिक घ्यायचं नाही. कुठल्याही कंपनीचं तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं म्हणजे फक्त ते चांगल्या क्वालिटीमध्ये बायोविटामध्ये भेटतं आणि कमी रेटमध्ये तुम्हाला सागरिकामध्ये भेटतं. सागरिका किंवा बायोविटाच कशामुळे घ्यायचं? याच्यामुळे तुमची तुरीची जी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे किंवा बा जी कमतरता होती ती पूर्णपणे भरून निघणार आहे. पानं जे पिवळे असतात तुरीचे पडतात ते सुद्धा पान तुमचे हिरवेगार होणार, गर्दपणा येणार आहे पिकाला. त्याच्यानंतर झाडाची वाढ सुद्धा जोमदार होणार आहे, मुळे खोड आणि पानाची वाढ जोरदार होते. म्हणजे काय होतं याच्यामध्ये अमिनो ॲसिड किंवा झिंक वगैरे भरपूर मायक्रोन्यूट्रिएंट कंटेंट असतात, याच्यामुळे हे झाड असतं तुरीचं, याला पान आणि फुटवे हे भरपूर प्रमाणात जास्त लागतात फक्त आणि फक्त सीवीड एक्स्ट्रॅक्टमुळे. तुम्ही बाजारामध्ये विपुल भेटतं किंवा ताबा कंपनीचं आहे, त्यामध्ये zero point one gibberellic acid आहे, असे लो क्वालिटीचे कंटेंट असलेले अजिबात टॉनिक फवारायचे नाही किंवा ग्रोवर आहे पूर्वाचं ते सुद्धा घ्यायचं नाही. जास्त फुलधारणा पाहिजे असेल म्हणून आपण सागरिका आणि बायोविटा या दोन्हीपैकी एकच घ्यायचे. मित्रांनो सागरिका किंवा बायोविटा काय करतं, तुमच्या शेतामध्ये जास्त पाऊसकाळ जरी झाला तरी सुद्धा तो ताण सहन करतं आणि म्हणजे दूर करतं, आणि कमी जरी पाऊसकाळ झाला, उष्णता जरी जास्त असेल तरी बायोविटामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळं तुमच्या पिकावरचा सर्व प्रकारचा ताण करण्याची क्षमताही जी वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते, फुलधारणेची क्षमता सुद्धा वाढते. त्याच्यामुळे शंभर टक्के टॉनिक म्हणून तुम्ही फक्त बायोविटा किंवा सागरिका घ्यायचे. प्रमाण किती घ्यायचं मित्रांनो, तुमच्या वीस लिटरच्या पंपाला तुम्ही चाळीस एम एल टाकू शकतात. तुम्हाला जर जास्त रिझल्ट पाहिजे असेल तुम्ही ऐंशी एम एल टाकलं तरी सुद्धा काही हरकत नाही, टॉनिक आहे, पिकाला याचा कुठलाही प्रकारचा त्रास होत नाही. आलं लक्षात मित्रांनो? आता बायोविटा झालं, तुम्हाला सांगतो मुख्य अन्नद्रव्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आणि कुठली जर गोष्ट असेल मित्रांनो तर तुरीला सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जोरदार वाढ एक पाहिजे असते आणि फुटवे पण जास्त पाहिजे असतात. तर हे दोन्ही कॉम्बिनेशन मित्रांनो फक्त आपल्याला खतामधूनच भेटतं. खत आपल्याला शंभर टक्के वापरायचे, खत सोडून तुम्हाला दुसरं काही वापरायचं नाही. खत वापरताना तुम्हाला एकोणीस एकोणीस वापरायचे.
बारा एकसष्ट टाळायचे किंवा तेरा झिरो पंचेचाळीस हे सुद्धा टाळायचे. फक्त एकोणीस एकोणीस घ्यायचे, प्रति पंपाला शंभर ग्रॅम. एकोणीस एकोणीस कशामुळं झाड तुमचं पुढचे महिनाभर जवळपास हिरवगार राहणार आहे आणि वाढ जी होणार आहे एकदम झपाट्याने होणार आहे. याला तुम्ही जमिनीमधून खत जरी दिलं असेल किंवा काही शेतकऱ्यांना कमी दिले असेल तरी त्यांना सुद्धा फायदा आहे, ज्यांनी दिले त्यांना सुद्धा ह्याचा भरपूर फायदा भेटणार आहे. शंभर टक्के एकोणीस एकोणीस वापरायचे. एकोणीस एकोणीसमुळे तुमचं झाड निरोगी निरोगी राहणार आहे पुढचं महिनाभर. याची क्षमता रोगप्रतिकार शक्ती असते ती वाढते. त्याच्यामुळे खतामध्ये आपल्याला मुख्य अन्नद्रव्यामध्ये एकोणीस एकोणीस घ्यायचे, इतर कोणतंही टाळायचे. आता मित्रांनो एकोणीस एकोणीस घेतलंय आपण, बायोविटा घेतले, टॉनिक पण दिले, तुम्हाला खत दिले आणि कीटकनाशकमध्ये थायमेक्टोझॉन दिले, दुसरं काही वापरायचं नाही. मात्र स्टिकर तुम्हाला सिलिकॉन बेसर वापरायचे, कुठल्याही कंपनीचं घ्या, कंटेंट स्टिकरमध्ये सिलिकॉन असलं पाहिजे. सिलिकॉनचा फायदा काय होतो, पुढच्या पाऊस जरी आला तुमची फवारणी करताना किंवा फवारणी केल्यानंतर जरी पाऊस आला तरी सुद्धा पाऊस गेल्यानंतर पाच ते सहा घंटे सुद्धा हे टिकून राहतं, पानावर चिटकून राहतं, पूर्णपणे पसरून राहतं. त्याच्यामुळे स्टिकर जे आहे मित्रांनो हे अत्यंत प्रभावशाली आहे. थोडंसं महागडे पण तरी सुद्धा परवडतं. काही नाही, प्रमाण फक्त प्रतिपंपाला तुम्ही पंधरा लिटरच्या पाच एम एल, वीस लिटरच्या पंपाला दहा एम एल टाकायचे, जास्त प्रमाण सुद्धा लागत नाही. पण रिझल्ट मात्र सिलिकॉनचा एवढा वापरणार आहे. एवढी सगळी फवारणी घेतल्यानंतरच आपल्याला मित्रांनो तुरीमध्ये जे आपल्याला हवं आहे किंवा जे आपलं टार्गेट आहे पंधरा ते अठरा क्विंटल तेव्हाच भेटणार आहे. नक्कीच मित्रांनो पहिली फवारणी तुम्हाला माझी आवडली असेल व्हिडिओला सबस्क्राईब करा. काही अडचण जरी आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्यांना उत्तर देतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.